तर मित्रांनो, आपण आता HF गाई बघायला आलेलो आहे. मामा, काय सांगता किंमत?
हिचे 70,000 सांगितले.
70,000. जरा खराब आहे राव गाई.
दुधात चांगले आहे. 9-9 लिटरची गॅरंटी.
दुधाला चांगली आहे काय?
हां,
बरं बरं. कुठल्या गावचे?
मुळवली.
दाताल कसे?
जुळले आता.
जुळले काय? पोटातलं किती आहे?
तिसरा
दुधाला किती चालते?
18 लिटर 2 टाइम.
18 लिटर चालते.
किंमत 70.
70,000 सांगते तुम्ही.
60 पर्यंत देऊया.
60 पर्यंत व्यवहाराला बसल्यावर
9921 59 21 56.
हां ठीक आहे. आपलं नाव?
मनोज तुकाराम जाधव, मुळवली.
मग ही कोणाची आहे काय?
ती पण आपली.
हिची काय सांगता किंमत?
तिचं 85.
85,000. किती दिवस बाकी येईल?
अजून 20 दिवस बाकी ते.
बरं. किती वेळ येत आहे?
पाहिलं राव, 4 दात.
4 दात पहिला. दुधाची काय काय गॅरंटी?
9-10 9-10 चालेल.
बरं बरं. म्हणजे पहिल्यावरला काय एवढं नसतंय म्हणा. पलीकडली कोणाची येते?
ते पण आपले.
या की जरा इकडं. अतिशय चांगल्या पद्धतीची गाय आहे मित्रांनो ही.
कच्चे अजून 20 दिवस बाकी आहे.
कच्ची अजून. किती दिवस बाकी आहेत?
20 दिवस बाकी आहे. 25 तारीख आहे.
बरं.
चल.
अतिशय सुंदर आणि देखणी गाय म्हणलं तर काय हरकत नाही. अंगाला शरीर बांधा वगैरे अगदी उत्कृष्ट आहे. काय किंमत सांगताय?
हिची 1.10.
1,10,000. आजचा बाजार कसा आहे?
आज रिवर्सच आहे.
रिवर्स आहे ना?
80 पर्यंत मागते ती.
बर. अरे गाय लय भारी आहे ही.
90 पर्यंत द्यायची.
90ला द्यायची. बरं बरं. किती पहिला रोज आहे काय?
नाही नाही, तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा आहे. दुसऱ्याला किती चालली?
25 पर्यंत चालली.
25 पर्यंत. बरं बरं. गाय चांगली आहे बरं का. मित्रांनो, गाय गाय असेल तर मागा सांगितलेल्या नंबरवर कॉल करा. अतिशय दष्टपुष्ट आणि पैलवान टाईप गाय आहे. कासाला बी चांगली आहे. 90 पर्यंत द्यायची म्हणतात मामा. व्यवहाराला बसल्यावर अजूनही कमी जास्त होऊ शकते. किती गाय आणल्या होत्या?
5 आणले ते.
किती विकल्या?
एक दिली अजून. 4 हां, दोन 4
आता 4 राहिले त्या गाय. केवढ्याला झाला सौदा तिचा?
ही पार्टी होती.
पार्टी होती का?
25,000 दिली.
बरं बरं बरं. तर मित्रांनो, आपण आता शेतकऱ्यांच्या गाया बघण्यासाठी आलेलो आहे. भया, काय नाव आहे तुझं?
चेतन पांढरे.
चेतन पांढरे. काय घेऊन आलाय?
गाय घेऊन आलो.
बरं बरं. काय कंडिशन आहे गायची?
गाय येलेले 2 महिने झाले.
किती देते दूध?
5-5 लिटर.
बरं. काय सांगतो किंमत?
60,000.
बघा, 5 लिटर दूध देते, 60,000 लय होत नाही का रे?
नाही, गाय कवळे आहे.
बर.
पहिला रुपये येलेले.
दाताला कसे?
4 दात आहे.
4 दात आहे का? दूध किती देते म्हणला?
5-5 लिटर.
बरं बरं. किती गाय आणली त्या?
एकच आणले.
बरं बरं. व्यवहाराला बसल्यावर काय कमी जादा
होईल.
कितीपर्यंत द्यायचे?
बसल्यावर व्यवहाराला काय तर कमी जास्त.
बरं बरं, ठीक आहे.
मित्रांनो, चांगल्या चांगल्या व्हरायटीच्या अतिशय उत्कृष्ट गाया आहेत इकडे, शेतकऱ्याच्या गाया आहेत. दुधाचा दर कमी झाल्यामुळं अक्षरशः गायांचं सुद्धा मार्केट ढासळले म्हणायला काय हरकत नाही. डॉक्टर आलेला आहे तिथं. सांगोला बाजार म्हणलं का नुसता गायाच गाया असतात मित्रांनो. नमस्कार, काय सांगताय ते?
तिचं 38, आम्ही दिसावं द्या.
किती सांगताय?
38.
फक्त आणि फक्त 38,000 किंमत सांगितली मित्रांनो. काय कंडिशन आहे गायची? गायची कंडिशन?
1.5 महिने गेलेली आहे, पार्टी आहे.
पार्टी आहे.
हा.
दाताला?
दाताला जुळली आहे.
दाताला जुळले का?
हा.
बरं, दुधाची काय गॅरंटी?
आहे की दूध?
किती देते?
5-6 5-6 लिटर दूध आहे पक्का, दोन टायमाला 12 लिटर दूध आहे.
बरं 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 गाभण आहे का? गाभ आहे का?
नाही नाही, माझ्या वांजेला भरली नाही.
बरं बरं कुठल्या गावचे?
हे निमगावचे.
निमगाव. निमगावची गाय आहे मित्रांनो, 5-6 5-6 लिटर दूध देते, पार्टी गाय आहे. नवीन शेतकऱ्याला नवीन व्यवसाय करण्यासाठी अशा गायी घेतल्या तर कमी पैशात मिळू शकतात. आपलं नाव सांगा की.
नाव रोहित श्रीमंत साठे.
श्रीमंत साठे. बरं, मोबाईल नंबर?
8329572725.
तर मित्रांनो, आता सांगितलेल्या मोबाईल नंबरवर संपर्क साधून अतिशय कमी दरातली गाय आपण घेऊ शकताय. व्यवहाराला बसल्यावर काय कमी जादा?
हा, होईल ना.
फायनल कितीपर्यंत होईल?
फायनल 30च्या वर नारिक देऊनच टाकायचे.
30,000 आलं का?
चालवाय जाणार आहे.
30,000 आलं का घरी आणून सोडली जाईल असं या शेतकऱ्याचं म्हणणं आहे. अतिशय चांगल्या पद्धतीचे आणि उत्साही कार्यकर्ता दिसतोय.